काय मागितलंय तुम्ही कपडे
कांद्याच काय काय नाही कांद्याच काय म्हणले काजल
म्हणलं नाना म्हणलं खालचा कांदा एवढा आहे कांदा आता चाळीस रुपयाने काल नानाने कांदा घातलाय.
हां. हां.
आता परत कांदा निघायलाय अजून पाच सहा दिवसात.
हां हां
पैसे किती होते आणि कांद्याचे? श्रीगोंद्याला ये म्हणलं आपण कपडे घेऊ सगळ्यांना. दिवाळीला कपडे नाही घेतले? घेतले का कपडे आपण दिवाळीला? काय?
परत
कपडे घ्यायचे का कांद्यावर
ए थांब मध्ये नको बोलू काय घ्यायचं म्हणले कोणाला घ्यायचे
कपडे. सगळ्यांना मामींला मला गायत्री घेईन ही घेते तुम्ही घ्या.
अरे कपडे घ्यायचा हो कपडे म्हणजे असं गौण वस्तू झाली आता म्हणजे इतकं असं वाटत नाही की बा ते आनंद व्यक्त होईना असं बी काही वाटत नाही कारण त्याला ज्या वेळेस माणूस दिपाळीला कपडे घेतो किंवा सणाला घेतो जत्राला घेतो त्या टायमाला कपडे न मिळणारी वस्तू होती म्हणून घेतले जात होते म्हणून त्याचा आनंद व्यक्त केला जात होता.
हम्म.
आता रोजच दिवाळी.
थांब
हम्म.
चाळीस जम्पर शिवलेले असते
तुमच्यावर आलं बघा.
नाही नाही तिचे एकटीचे नाहीत ना तुझे बी आहेत की
मला वाटलं त्यांची एकटीची
तुझे तुझे
दसऱ्याला कपडे वाळू घातले नाही ही कोणाची इथं? तिचे आहेत का? किती तर मोज बरी.
नाही नाही चाळीस जम्पर तिचे नाही तिचे नाहीत वीस एक जम्पर शिवलेले आहेत तिचे तिचे वीस एक आहेत गायत्रीचे दहा पंधरा असतील आणि हे पोरं काय घालतात ड्रेस आहे ड्रेस आणि जम्पर कोणाला घालायचे आणि बरं आता आपला उद्या त्याला कपडे घ्यायचे कसले घ्यायचे
साड्या लई वाया आहे ना हां हां देऊन टाका हम्म.
नवीन फॅशनची नवीन ट्रेंड नवीन ट्रेंड आलेला.
कसले घ्यायचे नवीन फॅशन आता हे हिची साडी हो तर ही साडी पटत नाही ही साडीचा कलर कसला
लाल पाहिजे.
नाही ते जुन्या साड्यातले पाहिजे आता मी जुन्यातला आहे मग जुन्या आता ही पंजाबी ड्रेस
मग? मग तुमच्या आवडीने घ्या ना तुम्हाला जसली पटन तसली घ्या ना त्यांना.
नाही ना मिळत त्या दुकानातच नाहीत
मी तसली क्वालिटी दाखवा म्हणायचं आम्हाला जुन्यातून.
मिळत नाहीत
आता जुन्या साड्या जे जसे भेटायच्या का आता तसल्या साड्या.
आता ती मकडी झिरझिऱ्या कोणत्या?
आता त्या साड्या पाच सहा हजाराला येतात नवीन फॅशन करून. सिल्क मटेरियल मध्ये प्युअर एकदम पैठणी.
आणि ते पटून तर एवढे देतात दुकानदार ह्या मॅडमला हीच साडी आवडली आपण बजेट सांगायचं एवढं
हम्म.
लाईट कलर फिरता कलर हे असलं नाही नाही नाही
नानाला लय पाठ झालंय आता असलं
सकाळी एक कोणाचा तरी फोन आलता. म्हणले दूध उतू गेल्यावर लवकर गॅस बंद करीत जा म्हणले.
याच्यात गॅसमध्ये गेले आमक आमक होतं
काळजी घे.
होत असं
सावध राहा दुकानदारापाशी गेलं तर आपल्या माणसाने गडी माणसाने बसूनच राहावं लागतं यांना तर किती वेळ घालतात जेंट्सला नाही वेळ लागत एवढा
होत असं ना माझं काय म्हणणं आहे कपडे घेतले पाहिजे पण कपडे कोणी घ्यायचे ज्याचं थोडंसं आठवणी आलेलं आहे त्यांनी घेतले पाहिजे मागचा ढिगाऱ्याला हात लागाना पुढं चालले उकरी खायला पाहिजे ना कपडे
सण आल्यावर नवीन कपडे असं वाटते ते आता हा का आता येत
हा? हा तू आता डिलिव्हरी झाली ना तुला दोन हजाराच्या ऐवजी तीन हजाराची साडी.
मग त्याचाच नंबर लागल माझ्या आधी. माझा नंबर माग पडेल ना मग.
कोणाला?
लेकराचा.
ना तोंडांचा तुमच्या.
थांब थांब. तुला साडी लागणार आहे का नाही नवी?
मग?
ती बाळा तिडा का काय म्हणते त्याला?
हा.
मग त्याला तीन हजाराची आणू ना. तू म्हणते ना हजाराची आणा तरी नाही मिळणार.
बर
तीनचीच मिळेल. पण तवा उद्या कपडे नाही घ्यायचे आणि काही नाही.
पट्टी काय करायची मग?
अरे पट्टी काय करायची म्हणजे पट्टीसाठी खड्डा वेगळे आहेत.
हा.
मग बघा हसत आहेत तिकडे.
हा त्याला दहा हजार रुपये देणार आहे.
हा त्यांचं त्यांचं लय सगळ्यात जास्त तोटा त्यांचा होतोय घरच्या वावराचा.
कसले? फ्री फ्री हिट देणार फ्री हिट.
मामी बरोबर आहे का नाही? घरचं वावर घेतल्यापासून तोटा तुमचा सगळ्यात जास्त होतोय.
फ्री हिट. हा.
सिक्स आणा नाही तर फोर आणा.
तिला जे कमी पडून त्यातला काही वस्तू लागन ते आणायची. दहा हजार फ्री द्यायची म्हणजे पट्टे आणायचे.
चला चला.
तुमचे कसले आहेत?
चल खाली तिकडे.
कपड्याला काय फायदा आहे?
काहीच नाही.
पैसे घालून सुख नाही
ना ना मी कपडे घेतलेलेच मला लास्ट आठवत नाहीत.
काय नका सांगू तुमचं असं आहे. जाऊ दे आता उदाहरण नको द्यायला
चला कपडे कपड्यासाठी नका तंडू चला मी घेईन तुम्हाला कपडे चला.
सांगा
वा वा.
हा वा.
चला होय.
शाबास तू घेतलं कसले घेऊ